नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशींच्या लोकांनो, तयार राहा, कारण दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या तीन महिन्यात ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये तुमच्यासाठी अशा धनयोगाची सुरुवात होत आहे जी तुमचं आयुष्य बदलून टाकू शकते. या काळात तुमचं भाग्य आता झपाट्याने वाढणार आहे. जुनी कष्टाची फळं मिळणार आहेत आणि नशिबातले अडथळे दूर होणार आहेत. गुरु आणि शनीची अनुकूल स्थिती तुम्हाला नवीन कमाईचे दरवाजे, प्रॉपर्टी किंवा बिझनेस, यश आणि अनपेक्षित पैसा देणार आहे. पण लक्षात ठेवा, हा योग फक्त त्याच लोकांसाठी काम करतो जे योग्य वेळी योग्य निर्णय घेतात. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे ती तीन सुवर्ण तारखा ज्या दिवशी धनलाभाचा दरवाजा खरोखरच उघडेल. कुंभ राशीच्या जातकांनो, हा काळ तुमच्या आयुष्यातील सर्वात आश्चर्यकारक बदल घडवणारा ठरणार आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये ग्रहस्थिती अशा प्रकारे बनते आहे की आर्थिक क्षेत्रात तुम्हाला प्रगतीची दारे खुले होताना दिसतील. अनेक जण ज्यांनी काही काळापासून संघर्ष केला ते आता स्थिरतेकडे वाटचाल करतील. तुमच्या मेहनतीच्या आणि संयमाचा परिणाम आता मिळणार आहे. गुरु आणि शनी या दोन महत्त्वाच्या ग्रहांची स्थिती तुमच्या अकराव्या लाभभावात असणे म्हणजे धनप्राप्ती, नवी नोकरी किंवा व्यवसाय विस्ताराचे संकेत. या काळात तुम्हाला एका जुन्या ओळखीमधून मोठा फायदा होईल. जे लोक फ्रीलान्सिंग, डिजिटल मार्केटिंग किंवा ऑनलाईन बिझनेस करत आहेत त्यांच्यासाठी हाच काळ गेम चेंजर ठरेल. ऑक्टोबर महिन्यातील मध्यकाळात ग्रह तुमच्या आत्मविश्वासात वाढ करतात. काही जणांना अपेक्षित प्रमोशन मिळू शकते, तर काहींना नव्या जबाबदाऱ्या येऊ शकतात. या काळात तुमच्या आयुष्यात आलेल्या संधी ओळखा, कारण प्रत्येक लहान निर्णय भविष्यात मोठी कमाई ठरवू शकतो. विशेष म्हणजे हा काळ खर्चापेक्षा बचतीकडे नेणारा आहे. ज्यांनी आतापर्यंत फक्त गरजेपोटी पैसे साठवले ते आता इन्व्हेस्टमेंटचे नवे मार्ग शोधतील. शेअर मार्केट, म्युच्युअल फंड किंवा रिअल इस्टेटमध्ये विचारपूर्वक पाऊल टाकल्यास भविष्यात मोठा नफा मिळू शकतो. पण लक्षात ठेवा, प्रत्येक निर्णय भावनेपेक्षा गणनेवर आधारित असावा. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये धनयोग आणि अधिक दृढ होताना दिसतो. विशेषतः बारा ते तेवीस नोव्हेंबर दरम्यान शुभग्रहांची एकत्रिती तुमच्या कमाईत वाढ घडवेल. हा काळ भाग्याच्या उघड्या दारांचा आहे, त्यामुळे जोखीम घेण्यास घाबरू नका. व्यावसायिक लोकांसाठी हे दिवस नवीन कार आणि नवे क्लायंट आणतील. काही जणांसाठी परदेशातून आलेला मेल किंवा कॉल तुमच्या आयुष्याची दिशा बदलवू शकतो.
विद्यार्थी वर्गासाठीही हा काळ प्रेरणादायी आहे. शैक्षणिक क्षेत्रातून मिळणाऱ्या यशामुळे प्रतिष्ठा वाढेल. या महिन्यात तुम्ही खर्च कमी ठेवला तर पुढील महिन्यात त्याच बचतीतून मोठा फायदा मिळेल. नोव्हेंबरच्या शेवटी दिवाळीनंतरचा काळ धनप्राप्तीसाठी हा सर्वोत्तम मानला जातो. गुरु तुमच्या राशीत लाभभावात येतो आणि त्यामुळेच तुमचं भाग्य हे सक्रिय होतं. अनेक जणांना अचानक मिळालेला बोनस, बिझनेस प्रॉफिट किंवा जुन्या कर्जाची परतफेड या स्वरूपात पैसा हातात येईल. काहींसाठी तर हा काळ करिअरमधील टर्निंग पॉइंट ठरेल. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्यांनी आता पाऊल उचललं तर पुढील वर्षाच्या सुरुवातीला स्थैर्य निश्चित आहे. तुम्ही तुमचं स्वतःचं आर्थिक साम्राज्य निर्माण करण्याची सुरुवात याच महिन्यात करू शकता. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना आर्थिकदृष्ट्या तेजस्वी ठरणार आहे. ज्यांनी संपूर्ण वर्षभर मेहनत केली त्यांना आता फलप्राप्ती होणार आहे. धनयोगाचा परिणाम इतका प्रबळ आहे की तुम्ही जिथे हात घालाल तिथे नफा मिळेल. हा काळ दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी आणि करिअर निर्णयांसाठी योग्य आहे. काही जणांना अप्रत्याशित इन्कम सोर्स मिळेल, जसे की दुसरी नोकरी, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरील कमाई किंवा एखाद्या कौशल्यातून पैसे कमवण्याची संधी. तुमच्यातील लीडरशिप या ओळखली जाईल. ग्रहस्थिती सांगते की कुंभ राशींच्या व्यक्तींना आता कर्मफळाचा काळ सुरू झाला आहे. गेल्या काही महिन्यात जे अडथळे आले ते आता दूर होत आहेत. मानसिक स्थैर्य मिळत असल्यामुळे तुम्ही निर्णय अधिक शांततेने घेऊ शकाल. नोकरीतल्या राजकारणापासून दूर राहा आणि तुमच्या कामावरती फोकस ठेवा. तुमचा कामातील सुसंवाद, टीमसोबतचा आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोनच तुम्हाला वर नेईल. या काळात लाभ आणि खर्च याचं संतुलन राखणं अत्यावश्यक आहे, कारण ग्रह संचार जरी धनप्राप्तीचा असला तरी अनावश्यक खर्च हा वाढू शकतात. स्वतःसाठी किंवा कुटुंबासाठी घेतलेले निर्णय जरा जपून घ्या. तुमचा आर्थिक स्थैर्याचा पाया आता तयार होत आहे, त्यामुळे लहान चुकाही मोठा परिणाम करू शकतात. जर तुम्ही संयम ठेवला तर नववर्षात तुम्ही नव्या उंचीवर पोहोचाल. कुंभ राशींचे जातक व्यावसायिक क्षेत्रात नवे प्रयोग करतील. हा काळ तुमच्या कल्पनाशक्तीला चालना देणारा आहे. तुम्ही ज्या गोष्टीत वेगळं विचाराल तीच गोष्ट तुम्हाला यशाकडे नेईल. त्यामुळे आपल्या संधींना ओळखा आणि जर नवीन प्रकल्प सुचला तर त्यावर कृती करा. या काळात तुम्हाला योग्य भागीदार किंवा गुंतवणूकदार मिळू शकतो. नोकरी करणाऱ्यांसाठी नोव्हेंबर डिसेंबर हा काळ प्रमोशन आणि मान्यतेचा आहे. वरिष्ठांचा विश्वास मिळवण्यासाठी प्रयत्न करा. तुमच्या कामगिरीवर लक्ष केंद्रित ठेवा. काही जणांना नव्या ठिकाणी ट्रान्सफर मिळू शकते, पण ती तुमच्या करिअरसाठी फायदेशीर ठरेल. हे बदल सकारात्मक आहेत, त्यामुळे भीती नको. डिसेंबरच्या उत्तरार्धात तुमचं भाग्य तुमच्यासोबत उभं राहील. या महिन्याच्या शेवटी मिळणारे यश तुम्हाला नववर्षासाठी प्रेरणा देईल.
तुम्ही दोन हजार सव्वीसमध्ये आर्थिकदृष्ट्या अधिक मजबूत स्थितीत प्रवेश कराल. घरगुती आनंद, आर्थिक स्थैर्य आणि मनशांती हे तिन्ही घटक एकत्र येतील. कुंभ राशींच्या लोकांसाठी डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासूनच आर्थिक ऊर्जेचं चक्र वेगानं फिरू लागेल. ज्या गोष्टी आधी थांबल्या होत्या त्या आता गती घेतील. तुमच्या आयुष्यातील जुन्या प्रयत्नांना फळ मिळेल. बँकिंग, फायनान्स, शेअर मार्केट किंवा क्रिप्टो या क्षेत्रात असणाऱ्यांसाठी हा काळ गोल्डन टाइम ठरू शकतो. ज्यांनी आत्तापर्यंत वाट पाहिली त्यांचा संयम आता चमकणार आहे. पण लक्षात ठेवा, थांबणाऱ्याला नाही, प्रयत्न करणाऱ्यालाच भाग्य साथ देतं. म्हणून कृती सुरू ठेवा, निर्णय घ्या आणि पुढे चला. या काळात अनेक कुंभ राशींचे लोक आपल्या आर्थिक गोष्टींबाबत आत्मविश्वासाने निर्णय घेतील. नवी नोकरी, साईड इन्कम किंवा ऑनलाईन कामांची कल्पना यशस्वी होईल. विशेष म्हणजे तुमचं विचार मंथनच तुमचं शस्त्र ठरेल. जर तुम्ही व्यवसायात सुरू करण्याचा विचार करत असाल तर डिसेंबरचा दुसरा आठवडा अत्यंत शुभ आहे. गुरु आणि ग्रह यांच्या संयोगामुळे पैसा येण्याचे मार्ग खुलतील, पण खर्चावर नियंत्रण ठेवणंही तेवढंच गरजेचं आहे. पैसा कमवणं सोपं असतं, पण ते टिकवणं हीच खरी कला असते, हे लक्षात ठेवा. गुंतवणुकीसाठी हे दिवस अनुकूल आहेत, पण भावनेने नव्हे तर विचारपूर्वक पाऊल टाका. तुमच्या राशीतल्या शनीमुळे दीर्घकालीन स्थैर्य मिळतं, पण घाई केल्यास नुकसान होऊ शकतं. त्यामुळे आर्थिक सल्ला घ्या आणि योग्य नियोजन करा. तुमचं धन वाढवण्यासाठी आता वेळ आली आहे, पण ते संयमाने वाढवणं वाढवावं लागेल. शॉर्टकट नाही, फक्त स्मार्ट कट या सूत्रावर विश्वास ठेवा. आता लक्षात ठेवा, हा काळ तुमच्या स्वप्नांना वास्तवात उतरवण्याचा आहे. जर तुम्ही स्वप्न, ध्येय लिहून ठेवलं, त्यासाठी दररोज कृती केली तर नववर्षाच्या सुरुवातीला तुम्ही स्वतःलाच ओळखू शकणार नाही इतके बदललेले असतील. थांबू नका, कारण तुमचं भाग्य आता धावत आलं आहे. हा काळ तुमचं आयुष्य बदलण्यासाठी पुरेसा आहे. फक्त तुम्हाला त्यावर विश्वास ठेवायचा आहे. ज्यांनी गेल्या काही महिन्यात अपयशाचा सामना केला त्यांच्यासाठी आता पुरा पुनरागमनाचा काळ सुरू झाला आहे. तुम्हाला वाटत होतं की सर्व संपलं, पण प्रत्यक्षात विश्वाने तुमच्यासाठी मोठी तयारी केली आहे. आता ती फळे मिळण्याची वेळ आली आहे. त्यामुळे भूतकाळ विसरा आणि पुढे चला. तुमचं भाग्य तुमच्या बाजूने आहे. या काळात तुम्हाला काहीतरी नव्यानं शिकण्याची इच्छा होईल, जे एखादा कोर्स असो, स्किल असो किंवा नवा अनुभव. ग्रह सांगतात, जे काही तुम्ही या काळात शिकाल ते भविष्यात तुमचं मुख्य इन्कम सोर्स बनेल. त्यामुळे स्वतःवर गुंतवणूक करा, कारण शेवटी सर्वात मोठा नफा म्हणजे स्वतःची वाढ. काही कुंभ राशींच्या जातकांना सामाजिक सन्मान, प्रसिद्धी किंवा पुरस्कार देखील मिळू शकतो. तुमच्या कर्तृत्वाची दखल घेतली जाईल. हे यश फक्त पैशातच नाही, तर आत्मसन्मानातही दिसेल. तुमची मेहनत, तुमची प्रामाणिकता आणि तुमचा आत्मविश्वास हाच तुमच्या यशाचा खरा मंत्र आहे.
तर फ्रेंड्स, विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ असे टाईप करा, भाग्यवान ठराल. आता हीच ती वेळ आहे जिथे तुम्ही स्वतःला थांबवायचं नाही. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं त्यांना उत्तर देण्याची आता वेळ आली आहे, पण शब्दांनी नाही तर यशाने. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे, तुमचं ध्येय खूप मोठं आहे आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर हे तीन महिने त्या भविष्याची पायरी आहेत. त्यामुळे लक्ष केंद्रित ठेवा, मेहनत करा आणि मागे वळून अजिबात पाहू नका. कुंभ राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीसचा हा शेवट एका नवा आरंभ आहे. धनयोग, यश, आत्मविश्वास आणि स्थैर्य हे चार शब्द पुढील काळाचे मार्गदर्शक ठरतील. ज्यांनी आयुष्यात मेहनत केली त्यांनी आता त्या मेहनतीचा सोनेरी काळ पाहणार आहेत. विश्व तुमच्याशी आहे, आता फक्त तुमची हो म्हणा आणि पुढे पाऊल टाका, कारण भाग्याची कमाई सुरू झाली आहे आणि ती आता अजिबात थांबणार नाही. आणि आता कुंभ राशीवाल्यांनो, ही आहे ती तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी संधी. ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान मिळणारा हा धनयोग, हा पैसा फक्त पैसा नाही तर तुमच्या आत्मविश्वासाचं आणि कमाईचं फलित आहे. या काळात केलेले प्रत्येक चांगले निर्णय तुम्हाला दुप्पट परतावा देणार आहेत. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमचा ग्रहस्वामी शनी तुम्हाला कष्टातून कीर्ती आणि पैसा दोन्हीही देणार आहे. त्यामुळे या तीन महिन्यांमध्ये नवी सुरुवात करा, संधीला पकडा आणि कधीच मागे वळून पाहू नका. आणि हो, जर तुम्हाला असं वाटत असेल की हे भविष्य तुमच्यासाठी खरं ठरणार आहे तर खाली धनयोग सुरू व्हावा असे कमेंट करून तुमचा सकारात्मक हेतू व्यक्त करा आणि व्हिडिओला एक लाईक करून शेअर करा आणि राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला कुंभ राशींसाठी तयार होणारा कर्मयोगाचा चमत्कार. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर भेटूया पुढील एका नवीन आणि अशाच माहितीपूर्व नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.